मका पिकावर पान खाणाऱ्या लष्करी अळीच्या प्रादुर्भावामुळे शेतकऱ्यांसमोर नवं संकट उभं राहिलं आहे. बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मका लागवड केली जाते. जनावरांना हिरवा चारा आणि खाद्य निर्मितीसाठी शेतकरी मका लागवड करतात. मात्र यावर्षी मका पिकावर लष्करी अळीने हल्ला केला आहे. त्यामुळे मका पीक धोक्यात आले आहे.
मका उत्पादनामध्ये घट यायला लागलेली आहे. बालाघाटावरती असंख्य प्रमाणात मकाची लागवड होत आहे आणि ती मकाची लागवड, ती जे उत्पन्न आहे ते पशुखाद्य निर्मितीसाठी जो उपयोग केला जातो आहे त्याच्यामध्ये 30 ते 40% घट येते. पशूंना जे जनावरांना जे चारा टाकला जातो आहे त्याच्यामध्ये जनावरांना पण विषबाधा होते. त्याच्यामुळं शेतकऱ्यांपुढं या लष्करी अळीचं खूप खूप मोठं असं समस्या आहे. तरी कृषी विभागाने त्याच्यावरती काहीतरी नियंत्रण करायला पाहिजे, मार्गदर्शन करायला पाहिजे, अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
या अळीपासून पिकाचं संरक्षण व्हावं यासाठी कीटकनाशके फवारणीचं काम सध्या शेतकरी करत आहेत. मात्र याचा मका उत्पादनावर परिणाम होणार आहे. यासाठी कृषी विभागाने या अळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे.